युगंधर पब्लिकेशन हाऊस, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा चाकण आणि जय भोले अमरनाथ सेवा संघ वाघजाई माता देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने चाकणमधील वाघजाई नगर येथे संत ज्ञानेश्वर माऊली जीवनचरित्र कथायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. चार दिवसीय सोहळ्यात कथाकार जगद्गुरू हरिभक्तपरायण शंकर महाराज शेवाळे यांचा ज्ञानेश्वर भक्ती कथनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच सोहळ्यात कवी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे यांची ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचे प्रकाशन महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजन लाखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जुन्नर विधानसभेचे आमदार शरद सोनवणे, खेड आळंदी विधानसभेचे आमदार बाबाजी काळे, विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट श्री क्षेत्र भंडारा डोंगरचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद, शिवसेना उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख रामदास धनवटे, प्राध्यापिका व कवयित्री शालिनी सहारे, तात्यासाहेब कड, पुणे जिल्हा ग्रंथालय संघाचे उपाध्यक्ष हनुमंत देवकर आदी मान्यवर उपस्थित होते.
ज्ञानेश्वरीचा एक शब्द कळणं अवघड आहे. ज्ञानेश्वरी दिसते तितकी सोपी नाही. छप्पन्न भाषेचा केलाशी गौरव. भगवंत सगळ्याच पिंडांमध्ये ऊर्जा टाकत नाही. विशेषत्वानं काही काम करून घ्यायचं असेल तर काही ऊर्जांमध्ये आपलं दैवी अस्तित्व टाकत असतो, त्याच्याकडून हे ईश्वरी कार्य करून घेत असतो. म्हणून आज इतक्या मोठा हा ग्रंथ या ठिकाणी निर्माण झाला. आणि खरं तर कानाचिनी गवाक्षाद्वारे बोलाचे रश्मी अभ्यंतरे पाहणे तव चमत्कारे अवधान ठकले. हे इतकं सोपं नाही, हा चमत्कार म्हणावा लागेल. ज्ञानेश्वरीच्याच ओव्या बोललो मी आता. आणि म्हणून माऊली महाविष्णव ज्ञानोबारायांच्या या अवीट असलेल्या ज्ञानेश्वरीतून एक तरी ओवी अनुभवावी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. नऊ वर्षापूर्वी सहज मी बाळासाहेबांना बोललो, त्याच्यानंतर साधक म्हणून बाळासाहेबांचा आणि माझं सानिध्य आणि त्याच्यातून नऊ वर्षात ही कलाकृती जन्माला आली. मला मनस्वी आनंद होतो. खरं तर आत्तापर्यंत महाराष्ट्रातच नाही तर भारतात कोणी हा प्रयोग केला नाही, कारण ज्ञानेश्वरीला हात घालणं खूप अवघड आहे, इतकं सोपं नाही. हे आपल्याला तीन तास इथं बसणं अवघड झालंय, नऊ वर्ष त्याच्यावर काम केलंय.
आणि नऊ वर्ष काम करत असताना ज्ञानोबरायांच्या कृपेशिवाय एक अक्षर लिहू शकत नाही. ज्ञानोबरायांच्या कृपेनं बाराशे चौऱ्याऐंशी कविता लिहिल्या आणि त्या कवितेमध्ये जसंच्या तसं ओवीचा अर्थ कुठेही न बिघडता जसाच्या तसा उतरवायचा हे इतकं सोपं नाही, कारण हा सेन्सिटिव्ह विषय आहे, भावनाशील विषय आहे. ज्ञानोबरायांना मानणारा खूप मोठा युथ वर्ग आहे, ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीवर जीवाच्या पलीकडे प्रेम करणारा वर्ग आहे. परंतु थोडा जरी अर्थ बिघडला तरी गणित बिघडलं असतं. पण बाळासाहेबांनी इतकी काळजी घेतली, कारण ज्ञानोबरायच त्यांच्यामध्ये बसले होते आणि त्यांच्याकडून ते करून घेत होते. हा बाराशे चौऱ्याऐंशी कविताचा ग्रंथ इथून पुढे साधकांना, नवीन परमार्थामध्ये येणाऱ्या लोकांना दिशादर्शक ठरेल. ज्याला ज्ञानेश्वरी पटकन कळणार नाही त्याला या कवितेच्या माध्यमातून किमान ज्ञानोबरायांना काय म्हणायचंय एवढं तरी कळेल. शेवटी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी आहे, पण ज्ञानेश्वरीचे ऐश्वर्य वचनाक्षर किमान आपल्या लेखणीतून ज्यांनी साकारली त्या बाळासाहेबांना मी फार मोठे आशीर्वचन या व्यासपीठावरून देतो. उदंड आयुष्य, आरोग्य आणि त्यांची बुद्धी अशीच सतेज राहून वारकरी संप्रदायाची सेवा त्यांच्या हातून घडावी. खरं तर या ग्रंथाची किंमत कितीही असली तरी आज मात्र प्रकाशनाच्या दिवशी त्यांनी अतिशय कमी किमतीमध्ये तो ग्रंथ उपस्थित केलेला आहे. पुढे आहे, तुम्हाला तो मिळेल. आणि हा ग्रंथ आपल्या देव्हाऱ्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या बरोबरीने ठेवा. ज्यावेळी ज्ञानेश्वरी कळणार नाही त्यावेळी छोटीशी पणती म्हणून हा काव्यग्रंथ उचका, ती तुम्हाला प्रकाश दाखवेल आणि दीपस्तंभाकडे ज्ञानेश्वरीकडे घेऊन जाईल. म्हणजे ज्ञानेश्वरीकडे जाण्याची पायवाट म्हणलं तरी हा ज्ञानेश्वरीचा काव्यार्थ ग्रंथ असेल. बाळासाहेब, तुमचं आयुष्य जाईल, कदाचित मृत्यू प्रत्येकाला आहे, परंतु जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा काव्यार्थ ग्रंथ या समाज रचनेमध्ये राहील. हेच तुमचं धन आहे आणि याची नोंद ग्रीनिज बुकात सुद्धा होईल. तुम्ही प्रयत्न करा, कारण असा प्रयत्न अजून कोणी केला नाही आणि हे करणं गरजेचं आहे. ज्ञानोबरायांच्या कृपेने हे पूर्ण झालं. मी जास्त बोलणार नाही, आता कथाही होणार नाही. याच्यानंतर फक्त एक आशीर्वचन होईल आणि त्यानंतर आरतीनं कथेची सांगता होईल. महाप्रसाद आहे. पुनश्च एकदा बाळासाहेब तुम्हाला मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि नुसतं बाळासाहेबांनाच नाही, हे नऊ वर्ष वेडेपण मनीषाताईनं सुद्धा सहन केलं. म्हणजे त्या पुढं बसल्या नऊ वर्ष. एखादा लेखक जसा भामती निबंध लिहिताना त्यांची बायको दिवा घेऊन उभी असायची आणि भामती निबंध लिहून झाला आणि नवऱ्यानं विचारलं तुम्ही कोण, म्हणजे नऊ वर्ष एवढं इतक्या वर्ष एकरूप व्हावं लागलं त्यावेळी भामती निबंध तयार झाला भर्तृहरीचा. मग मला सांगा, तसं बाळासाहेबांच्या पाठीमागं भक्कम ताई उभी होती, घरातल्या लोकांनी सहन केलं, बाळासाहेब दरवाजा लावून बसायचे कधी कधी, आणि तितका वेळ त्यांनी त्या ज्ञानोबरायांच्या कृपाआशीर्वादानं दिला आणि म्हणून हा ग्रंथ तयार झाला. हे काय गोष्टी नाही, या काही कविता नाही. एखादा जण प्रेमभंग झाला आणि त्या प्रेमभंगाच्या नादामध्ये कुठंतरी पडला आणि त्यानं कविता लिहिल्या त्या वेगळ्या, आणि ज्ञानेश्वरीच्या एका एका शब्दाला स्पर्श करणं म्हणजे जीवनाचं सोनं होणं आहे आणि ते सोनं बाळासाहेबांनी आपापल्या जीवनाचं केलं हे वैशिष्ट्य आहे. म्हणून भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, स्वमुखे आपण सांगत असे श्री विष्णू आणि श्री गीता हा प्रश्न अर्जुनीशी. म्हणून सगळ्यांचे आशीर्वचन झालं. माझे आशीर्वचन आहे बाळासाहेब, हा ग्रंथ अनेक जीवांना तरणारा ठरो एवढंच आशीर्वचन देतो, वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
आदरणीय महाराजांना शतशः धन्यवाद. कामगार नेते आदरणीय.
मी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे. मी ज्या संत ज्ञानेश्वरांनी श्रीकृष्ण अर्जुन संवाद जो आहे गीतेतल्या सातशे श्लोक, त्या सातशे श्लोकाचं निरूपण संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या मराठी भाषेत, आपल्या मायबोलीमध्ये ओवी छंदामध्ये नऊ हजार चौतीस ओव्यांमध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वरी ग्रंथात केलेलं आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी संत ज्ञानेश्वरावर श्रद्धा आहे, माऊलींवर श्रद्धा आहे. त्याचबरोबर बऱ्याच तत्त्वज्ञानांनी, ज्ञानी लोकांनी, महंतांनी ज्ञानेश्वरीवर चिंतन केलं, मनन केलं, ज्ञानेश्वरीवर अभ्यास केला. मग नाना महाराज साखरे असतील, खंदारकर महाराज असतील, दांडेकर महाराज असतील, अनेक तत्त्वज्ञानी महान पुरुष होऊन गेले की त्यांनी ज्ञानेश्वरीवर अर्थ लिहावा. तसं पाहिलं तर माझ्यासारखेचं ते काम नाही, परंतु आईवडिलांची पुण्याई आणि माझे गुरु सद्गुरू शंकर महाराज शेवाळे यांचा कृपा आशीर्वाद, यांच्या कृपेतून संत ज्ञानेश्वर माऊलींनी माझ्याकडून एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी कार्य करून घेतलं असं म्हणलं तर वावगं ठरणार कार नाही. कारण नऊ हजार चौतीस ओव्यांचा अर्थ मी या ठिकाणी बाराशे चौऱ्याऐंशी कवितामध्ये उतरवलेला आहे आणि त्या ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे. आणि ते संपन्न होत असताना हा कार्यक्रम आदरणीय महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते या ठिकाणी राजन लाखे साहेब, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट भंडारा डोंगरचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब काशीद महाराज.
मी प्राध्यापिका शालिनी सहारे. आज ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा आज झाला. न भूतो न भविष्यती असा हा प्रकाशन सोहळा होता आणि यासाठी माझ्यासोबत असलेले अनेक दिग्गज असे मान्यवर उपस्थित होते, त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला.
खरं पाहता नऊ हजार चौतीस ज्ञानेश्वरीतील ओव्या मराठी भाषेतून काव्यामधून प्रस्तुत करणं ही एक खूप मोठी अशी गोष्ट आहे. जसं आपण म्हणूया की समुद्राची खोली मोजणं किंवा आकाशाची पोकळी मोजणं ह्या गोष्टी जशा अशक्यप्राय आहेत, तशाच पद्धतीने अशा पद्धतीचा विचार येणं ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि सद्गुरू श्री शंकर महाराज शेवाळे ह्यांच्या आशीर्वादाने ज्ञानेश्वर यांना हे विचार आला आणि ती प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून जसं की एक नवीन बाळ ह्या जन्मात येताना जन्माला येताना नऊ महिन्यांचा कालावधी घेतं, तसं हे नऊ वर्षाचा कालावधी ज्ञानेश्वर शिळवणे यांच्या विचारांमधून ही ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ प्रसवला आहे असं मला वाटतं. आणि मनाने अतिशय सहृदय, संवेदनशील कवी मनाचे असे ज्ञानेश्वर शिळवणे यांच्या अथक परिश्रमामधून हे काव्यार्थ ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. त्याचबरोबर त्यांचं जर बालपण पाहिलं आणि आतापर्यंतचं तरुणपण पाहिलं किंवा प्रौढावस्थेपर्यंत आलेलं त्यांचं आयुष्य पाहिलं तर अतिशय पूर्वी असं म्हणूया की गरीब खिशाने गरीब असलेला पण मनाने अतिशय श्रीमंत असलेला असा हा माझा मित्र. आणि मला सार्थ अभिमान आहे की आमचे सगळे मित्रमंडळी असतील, ह्या गावाचं वैभव, चाकण नगरीचं वैभव, ह्या ताल खेड तालुक्याचं वैभव, मी इतकंच मी म्हणेन ह्या महाराष्ट्राचं वैभव असं आहे की आज एवढ्या मोठ्या ग्रंथाची साधना आपल्या सगळ्यांकडून होऊ शकली आणि आपण सगळे याचे साक्षीदार आहोत. याची देही याची डोळा हा कार्यक्रम मला पाहता आला, याच्यासाठी मी खरोखरच धन्यवाद मानते पुन्हा एकदा. आणि आमच्या लाख लाख शुभेच्छा आहेत त्यांना की असाच हा ग्रंथ प्रत्येक हाती जावो आणि ज्ञानेश्वरीचं जसं पारायण करतात तसं ह्या कवितांमधून आत्ताच्या तरुणांना, लहान मुलांना जीवनाकडे बघण्याची एक नवीन दृष्टी लाभो असं मला वाटतं. एवढंच मी बोलते. धन्यवाद.
खेड तालुक्यातील तमाम जनतेला एक आज आनंद आहे की जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी या खेड तालुक्यामध्ये आहे आणि त्या जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीवर ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ आमचे सहकारी मित्र आदरणीय बाळासाहेब शिळवणे यांनी गेले नऊ वर्ष सातत्यानं त्या ठिकाणी परिश्रम घेतले आणि त्या ग्रंथ तयार केला. त्या ग्रंथाचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये प्रकाशन सोहळा करत असताना श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनचरित्र कथायज्ञ हरिभक्तीपरायण ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे यांच्या पवित्र वाणीतून या ठिकाणी गेले चार दिवस, काल, आज, उद्या आणि परवा चार दिवस संपन्न होत आहे. या भागातील अनेक वारकरी मंडळी, महिला भगिनी, युवा वर्ग, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि आज आदरणीय महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजन लाखे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली भंडारा डोंगर कृती समितीचे, त्याचबरोबर आपल्या भंडारा डोंगर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं जे मंदिर मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहत आहे त्याचे अध्यक्ष या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब काशीद असतील. व्यासपीठावरील अनेक मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये या काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन झालं. मला सार्थ अभिमान एवढाच आहे की माणूस जीवनामध्ये अनेक प्रॉपर्टी इतर गोष्टी कमवतो, परंतु त्या माध्यमातून आपल्या आईवडील हे वारकरी होते आणि एक वारकऱ्यांचा मुलगा आज सामाजिक धार्मिक काम करत असताना वारकरी संप्रदायाची जोड देत या ठिकाणी या काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन करतो. हाच त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या आयुष्याची ही पुंजी म्हटलं तरी चालेल. महाराजांनी सांगितल्यानुसार चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत हा ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी काव्यार्थ ग्रंथ आपणा सर्वांना वाचण्यासाठी मिळणार आहे.
हॅलो, पाण्याची व्यवस्था मंडपाच्या बाहेर केलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
बाळासाहेबांना संपूर्ण खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून मनोमन धन्यवाद देतो. त्यांना उत्तम आरोग्य, भरपूर आयुष्य, त्यांच्या हातून अशीच सामाजिक वारकरी क्षेत्राची सेवा घडो अशा शुभकामना चिंतितो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी बाळासाहेब काशीद पाटील, अध्यक्ष श्री क्षेत्र भंडारा डोंगर. मला खऱ्या अर्थाने सार्थ अभिमान आहे आमच्या मावळच्या मातीमध्ये ज्याप्रमाणे जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, या उक्तीप्रमाणे आमचे असणारे पवन धरणग्रस्तांसाठी कायम अतोतीत प्रयत्न करणारे, आज मोठं भाग्य आहे की महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेचे राजनजी लाखे साहेब, त्याचप्रमाणे खेड तालुक्याचे भाग्यविधाते ज्यांना आपण पंढरीचे वारकरी आणि विधानसभेचे मानकरी म्हणतो, आणि मित्रत्व कसं असावं तर आबासाहेब धनवटे आणि त्यांचे इतर सहकाऱ्यांसारखं असावं, आणि अनेक मान्यवरांच्या आणि गुरूंच्या समवेत जे हरिभक्तपरायण शंकर महाराज शेवाळे आणि अनेक तालुक्यातील नामांकित मंडळींच्या घरातील मंडळींच्या आणि घरातच हा प्रकाशन सोहळा होत आहे. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ हा अलौकिक आहे, जगामध्ये असा ग्रंथ होणे नाही आणि त्या ग्रंथावर काव्यार्थ रूपे आमच्या आदरणीय बाळासाहेबांनी जे काव्यग्रंथाच्या रूपाने ग्रंथ निर्माण केला, त्या ग्रंथ जर पाहिला तर त्याची निर्मिती जी आहे तो खरोखर देखणा, सुंदर, नेटका आणि ज्ञानेश्वरला शोभणारा असा काव्यग्रंथ आज त्याचा प्रकाशन सोहळा झालेला आहे. मी श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या वतीने या ग्रंथाला मनापासून शुभेच्छा देतो. स्वतः बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. आईवडिलांच्या कृपेने, कुटुंबाच्या प्रेरणेने आणि मित्रमंडळीच्या सहकार्याने हा ग्रंथ त्यांनी नऊ वर्ष अथक प्रयत्नाने झगडून, चिंतन करून, मनन करून हा प्रकाशित केलेला आहे. निश्चित हा ग्रंथ जगभर जाईल, त्यांचं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रेकॉर्ड होईल अशी मी ग्वाही देतो आणि पुनश्च एकदा सर्व संतांच्या चरणी प्रार्थना करतो, हा ग्रंथ सर्व घरोघरी जाऊन त्याचं मनन चिंतन व्हावं, लहानांनी, शालेय विद्यार्थ्यांनी याचं मनन चिंतन करावं. पुनश्च एकदा शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
आज जो प्रकाशन सोहळा इथे झाला आहे, बाळासाहेब का आपले शिळवणे यांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे, काव्यार्थ ग्रंथ, खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की त्याचे त्यांचे आईवडील जे वारकरी होते आणि वारकरी आहेत किंवा त्यांचा जो वारसा जो आहे आणि त्यांच्यामधून मिळालेली जी काही प्रेरणा आहे, शक्ती आहे, त्यांच्यामुळे हा खऱ्या अर्थाने आजचा हा ग्रंथ सार्थक ठरला आहे असं मला वाटतं. दुसरी बाब म्हणजे अशी आहे की हा ग्रंथ करणं साहित्याच्या दृष्टीने, कारण साहित्यात कितीतरी दालनं आहेत, कादंबरी आहे, कविता आहे, ललित आहे, भरपूर दालनं आहेत, पण ह्यामध्ये काव्य एक असं दालन आहे की ज्या दालनामध्ये कोणीही करू शकतं काव्य, पण ह्या ज्ञानेश्वरीवर हे काव्य करणं, बाराशे चौऱ्याऐंशी त्या श्लोक रचणं, कविता रचणं हे काही ऐऱ्या भरायचं काम नव्हे. हे त्यांनी केलेलं आहे. त्याकरता त्यांनी नऊ वर्ष जी तपस्या केलेली आहे, जे परिश्रम केलेले आहे, मला असं वाटतं ते फार मोठं महत्त्वाचं काम आहे. आणि हे जे आहे ही पुंजी आहे, हे धन आहे, हे धन न संपणारं धन आहे. एखाद्या वेळेला आपलं धन संपेल पण शब्दधन कधी संपत नाही. आणि हे शब्दधन बाळासाहेबांना लाभलं आणि बाळासाहेबांच्या लेखणीतून ते उतरलं आणि काव्यार्थ ग्रंथ हा तयार झाला. एक लक्षात मला असं वाटतं की मगाशी जेव्हा मी म्हटलं की खरं पाहिलं तर अंधाराचं अधिष्ठान असल्याशिवाय प्रकाशाची उत्कटता अनुभवता येत नाही. डोळ्यावर पाप पापणीचं पांघरूण असल्याशिवाय स्वप्नाचं सुख बघता येत नाही. असुरक्षिततेमुळे ठेच लागल्याशिवाय सुरक्षिततेचं महत्त्व कळत नाही. त्याचप्रमाणे या ज्ञानेश्वरीच्या गर्भात शिरून त्याच्या त्याचं मर्म जाणून त्यांच्या अंतःकरणात जे आहे ते आपल्या अंतःकरणात काव्यार्थ रूपाने मांडणं, मांडल्याशिवाय असा काव्यार्थ ग्रंथ तयार होणार नाही. आणि याचा आणि हा याचा रेकॉर्ड होईल, कारण काय की हा काव्यार्थ ग्रंथ तयार झालेला आहे.
याचा रेकॉर्ड होईल असं म्हटलं.
हा रेकॉर्ड हा एक विक्रम आहे, कारण आजपर्यंत मला काव्यक्षेत्रामध्ये मी जितका वावरतो आहे किंवा जेव्हा साहित्य क्षेत्रामध्ये वावरतो आहे, मला असं कधी आढळलेलं नाही किंवा असा काव्यार्थ ग्रंथ तयार झालेला आहे. त्यामुळे बाळासाहेब यांचं मी मनोमन म्हणजे अभिनंदनही करतो आणि त्यांची ही वाटचाल जी आहे वारकरी पंथाची वाटचाल म्हणा, त्याच्यातून वाटचाल आणि साहित्यिक वाटचाल ही खूप खूप बहरत राहो. आणि हा धन ज्यांनी जे समाज त्यांनी पोहोचवलेलं आहे, रसिकांसमोर समाजापर्यंत आणलेलं आहे, ते सर्वांना फायद्याचं ठरो अशी मी विनंती म्हणजे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रामदास आबा धनोटे, खेड तालुका शिवसेना तालुका प्रमुख आणि बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक आणि आमच्या बाळासाहेबांचा जिवलग मित्र. खरं तर आज ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन सोहळा खराबवाडी वाघजाईनगर या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या माध्यमातून प्रकाशन सोहळ्यासाठी महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राजन लाखेसाहेब होते. त्यानंतर भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष, ज्यांचं खऱ्या अर्थानं त्यागी जीवन आहे, असे बाळासाहेब काशीद आणि वारकरी संप्रदायाचं ज्यांना नाव जोडले असे आमदार बाबाशेठ काळे यांच्या उपस्थितीमध्ये आणि चाकण चाकणचा परिसर आणि कौटुंबिक मेंबरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये खास करून ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पहिल्यांदा लक्षात नाही आला, काय आहे नेमकं हे. तर ज्ञानेश्वरी कवितेच्या माध्यमातून लोकांच्या पुढं सहज सोप्या पद्धतीने जावी अशा पद्धतीने एक मोठा ग्रंथ बाळासाहेब उर्फ ज्ञानेश्वर शिळवणे यांनी आईवडिलांच्या आशीर्वादानं, त्यानंतर शंकर महाराज शेवाळे यांच्या प्रेरणेने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय कष्ट करून किंवा परिश्रम घेऊन एक मोठं लोकांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा ग्रंथ निर्माण करून दिला आहे. या निमित्तानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंभर टक्के खात्री आहे, माणसाच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी संपू शकतात, पैसे संपतात, संपत्ती संपते, परंतु आज त्यांनी समाजासमोर ठेवलेला हा जो ग्रंथ आहे तो सूर्यचंद्र असेपर्यंत राहणार आहे, हीच खऱ्या अर्थानं खरी मोठी संपत्ती आहे असं मानणारा एक मी कार्यकर्ता आहे. पुन्हा एकदा या काव्यार्थ ग्रंथाला मी शुभेच्छा व्यक्त करतो.